नमस्कार मित्रांनो, छत्रपती शासन या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे पुन्हा एकदा हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, देशातील बाजारात तुरीची आवक वाढल्यानंतर तुरीच्या भावावर दबाव येईल असा अंदाज व्यक्त केला जात होता, पण प्रत्यक्षात तुरीचा भाव पुन्हा वाढला. आजही देशातील बाजारात बहुतांश ठिकाणी तुरीचे भाव क्विंटलला नऊ हजारांपेक्षा जास्त होते. त्यामुळे तुरीच्या भावातील तेजी टिकून राहील असा अंदाजही व्यक्त केला जात आहे. देशात यंदा तुरीची लागवड कमी झाली होती. त्यातच कमी पाऊस आणि पावसातील खंडांचा तूर पिकाला मोठा फटका बसला. त्यामुळे तुरीचे उत्पादन जास्त कमी राहील असा अंदाज शेतकरी आधीपासूनच व्यक्त करत होते. मागच्या वर्षीही तुरीच्या उत्पादनात घट झाली होती. त्यामुळे शिल्लक साठा खूपच कमी होता. त्यामुळे तुरीच्या पुरवठ्याची भीती ही चालू हंगामातही उत्पादनावर होती. पण यंदाच्या हंगामात उत्पादन घटल्याने पुरवठा कमीच राहील असे सांगितले जात होते. पण सरकारने आयात वाढवण्याचे प्रयत्न सुरू केले. आयातही सुरू झाली. त्यातच नवा माल बाजारात सुरू झाला. त्यामुळे तुरीच्या भावात काहीशी घट होईल आणि भाव सात हजार ते आठ हजार रुपयांच्या दरम्यान गृहीत धरला होता. झालंही तसेच. अनेक ठिकाणी तुरीचा बाजार आठ हजारांच्या खाली गेला. त्यातच आवक वाढून भाव आणखी कमी होईल अशी अपेक्षा स्टॉकिस्ट आणि प्रक्रियादार व्यक्त करत असताना तूर उत्पादक अपेक्षेपेक्षा जास्तच कमी असल्याचे स्पष्ट झाले. तुरीचे उत्पादन कमी राहील, यामुळे भावही जास्त राहतील हे शेतकऱ्यांनी हेरले. कारण मागच्या काही सहा महिन्यांपासून तुरीच्या भावात तेजी आहे. ही तेजी आपल्यालाही साधता येईल. त्यामुळे शेतकऱ्यांनी तुरीची विक्रे विक्रमी विक्री केली आहे. त्यातच भारत सरकारने बाजारभावाने तूर खरेदीचा निर्णय घेतला. यामुळे तुरीच्या बाजारभावाला आधार तयार झाला आहे. सध्या सरकारच्या तूर खरेदीचाही भाव नऊ हजार ते नऊ हजार तीनशे रुपयांच्या दरम्यान आहेत, तर बाजारभावही याच दरम्यान दिसतो. त्यामुळे पुढील काळात तुरीच्या भावातील तेजी कायम राहील असा अंदाज तूर बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ कसा आवडला? या व्हिडिओला शेअर, लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.